आता ना आम्ही सानूसाठी पैंजण बघतोय.
दादानी एवढे काढले की आता फुल कन्फ्यूज होणार मी, सानूला कोणते घ्यायचे ते.
हम्म, खूप छान, मस्त. मी तर हे पहिल्यांदा बघते.
पहिल्यांदा, first time first time.
तूच Sneha First time ना? हे बघ किती सुंदर असं आहे. आणि याच्यामध्ये जर साईज जेवढी हवी असेल तेवढी बनवून मिळेल ना?
हा हा जे ॲज पर ऑर्डर होऊन जाईल.
अच्छा.
एकवीस दुर्वाचा, अकरा दुर्वाचा, अजून मोठं हे जास्वंती फुलाचा हार
हम्म, हे बघा जास्वंदी फुलाचा हार पण आहे इथे, पूर्ण सिल्वर मध्ये आहे ना?
सिल्वरमध्ये कुठला साग,
आणि हे बघा जास्वंदीची फुलं पण आहेत ना,
हा जास्वंती कलरवाले आहे,
कलरवाले. हा. आणि मुकुट तर बघा किती छान छान आहेत, पाहिजे तशी डिझाईन तुम्हाला मिळेल याच्यामध्ये.
मुकुट पण आहे छोट.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं तुम्हाला आता माहिती आहे, आपण ना म्हणजे लाईफस्टाईल ब्लॉग तर तुम्हाला दाखवतोच, त्यासोबत तुम्हाला मध्ये मध्ये आम्ही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवतो आणि तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर आजचा
हो, जेणेकरून तुम्हालाही काहीतरी फायदा होईल आमच्याकडून. तर कसं आहे, आता गणपतीला फक्त आणि फक्त पाच ते सात दिवस राहिलेले आहेत बस.
हा बरोबर
तर गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. आगमन होता होता प्रत्येकाचे म्हणजे मला वाटतं की मुंबईमध्ये, नवीमध्ये प्रत्येकाचे म्हणजे एक एक घर सोडून गणपती बाप्पा असतातच.
असतातच
हो, तर गणपतीसाठी जे डेकोरेशनचं सामान लागते
उलवेमध्ये म्हणजे गणपती, आता बघा कसं प्रत्येकाची इच्छा असते का गणपती बाप्पांसाठी आम्ही चांदीचा मोदक ठेवू, गणपती बाप्पांसाठी चांदीचा जास्वंदीचा फूल आणू, गणपती बाप्पांसाठी म्हणजे असे भरपूर काही तुम्हाला डेकोरेशन चांदीचं.
आणि प्रत्येक जण काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करत असतो की आम्ही नवीन काहीतरी डेकोरेशन करूया की जे कोण आपले गणपती बाप्पाचं दर्शन करायला येतील ते खुश होतील की काहीतरी युनिक असा तुम्ही डेकोरेशन केलेलं आहे.
हा, आणि आता आम्ही आलो सागर ज्वेलरीमध्ये. हे बघा मागे तुम्हाला नाव दिसतच असेल. तर आजचा हा व्हिडिओ सागर ज्वेलरीवरती होणार आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत गणपती बाप्पासाठी सिल्वर म्हणजे म्हणजे चांदीमध्ये डेकोरेटसाठी जे जे काही ज्वेलरी लागतात, मोदक लागतात, जास्वंदीचं फूल लागतं, दुर्वा लागतो, हे सर्व चांदीचं या व्हिडिओमध्ये आम्ही.
डिटेलमध्ये शेअर करणार आहोत.
तर चला कंटिन्यू. नमस्कार शेठ, कसे आहात?
नमस्कार सर, बस फर्स्ट क्लास. कशात?
तर आज काय आपल्याला दाखवणार डेकोरेटचं सर्व ना गणपती?
हा ganpati decoration जे आता गणपतीमध्ये जे लागणारी पूजेची वस्तू आहे ते सगळं, गणपतीची मूर्ती आहे, दुर्वाहार आहे,
ओके. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे जे जे काही डेकोरेटसाठी लागतो, हार लागतोय, दुर्वा लागतोय, तो मोदक लागतोय.
मोदक लागतो.
काही काहींची इच्छा असते का आमच्या म्हणजे मंडला मंडल वगैरे भरपूर हे चालतोय, कोणाला वाटतोय का आमचा नवस आहे तर चांदीचा मी मोदक ठेवणार, नाहीतर दुर्वा आणणार.
येस येस येस. याच्यात आपल्याला जर कधी कोणाला पाहिजे तर सोन्याचा मोदक पण करू शकतो आपल्याला.
सोन्याचं पण मोदक करू शकते, बापरे.
येस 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 येस. जर कोणाचं रिक्वायरमेंट असेल तर आपण सोन्याचा मोदक पण करू शकतो, सोन्याचा मुकुट करू शकतो आपण.
हां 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 ओके.
समजा सिल्वर आहे त्याला समजा कोणाला सोन्याची गरज असते, कोणाला नवस असते द्यायचे असते, किंवा घरात आपल्या देवासाठी कोणाला हाऊस असते की भाई आपण आपल्या घरी
हो छान आहे, मस्त. हां सिल्वरमध्ये. हां हां हां
प्रत्येकाला आवड असते आपला गणपती बाप्पा सर्वात सुंदर
आवड असते, हा
हां
दिसला पाहिजे.
बस, तर त्या हिशोबाने सोन्याचा मुकुट, सोन्याचे हे
हां
माळ बनवली
माळ आहे आपले,
हां हे बघा मोदक असे दाखवलेले
सुंदर.
मोदकची माळ आहे पूर्ण.
आहेत, मस्त छान अप्रतिम.
हा
मग दादा आपण व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर सर्वात पहिले आजचा वार काय आहे? आज शनिवार आहे, तर एकतीस तारीख आहे आज शनिवार.
हा एकतीस तारीख.
आणि आजचा सोन्याचा रेट काय आहे?
आज आजचा हा रेट आहे ट्वेंटी टू कॅरेटचा आहे पासष्ट हजार सात सातशे रुपये, चोवीस कॅरेटचा आहे बहात्तर हजार नऊशे, अठरा कॅरेटचा आहे चोपन्न हजार तीनशे आणि चांदीचा भाव आहे पंच्याऐंशी रुपये ग्राम, साडेआठशे रुपये तोळा.
ओके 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 ग्राम ओके. तर चला आता करायचं सुरुवात मग.
बिलकुल.
तर चला आता तुम्हाला मस्तपैकी सागर ज्वेलरीमधला डेकोरेशनसाठी कलेक्शन दाखवतोय. कलेक्शन तर बघा तुम्ही किती सुंदर सुंदर असं आलेलं आहे.
काहीतरी असं युनिक कन्सेप्ट आहे आपल्या गणपती बाप्पासाठी.
हा
बघा खूप सुंदर असं आपण डेकोरेट करू शकतोय.
तर हे बघा किती सुंदर असं, म्हणजे तुम्ही ना गणपती बाप्पाला डेकोरेट करण्यासाठी हे मोदक असे आणि त्याचा एक हार बनवलेला आहे, छान आहे ना.
हम्म, हे बघा दुर्वांचा पण हार एकदम चेन टाईप बनवलेली आहे,
दुर्वान.
हां दादा जरा एकदा हातावरती उचलून दाखवा ना.
नाजूक.
हम्म, खूप छान, मस्त. मी तर हे पहिल्यांदा बघते, तूच नाही first time ना.
पहिल्यांदा first time first time हो.
हे बघा किती सुंदर असं आहे. आणि याच्यामध्ये जर साईज जेवढी हवी असेल तेवढी बनवून मिळेल ना?
हा हा ते ॲज पर ऑर्डर होऊन जाईल.
अच्छा.
एकवीस दुर्वाचा, अकरा दुर्वाचा, अजून मोठं हे जास्वंती फुलाचा हार
हम्म, हे बघा जास्वंदी फुलाचा हार पण आहे इथे, पूर्ण सिल्वरमध्ये आहे ना
सिल्वरमध्ये कलर केलेला आहे,
स्टोन पण
कलर.
पूर्ण मीनाकारी केलेलं आहे.
अच्छा. आणि हे बघा किती सुंदर वाटतात.
हा कानातले,
कानातले आहेत ना ते,
हम्म, हम्म.
बाप्पांचे कानातले बिग बाली
हो छान आहे. आणखीन इथे छोटेवालेमध्ये पण आहे.
छोटे पण आहे, हे दोन्ही कानातले पण आहे.
वाव किती सुंदर वाटतात, छान सुंदर.
सुंदर. मोदक पण आहेत छोटे छोटे.
आणि हे बघा इथे मोदक पण बघताय तुम्ही, छोटे छोटे मोदक आहेत. तरी पण कितीपर्यंत जाणार हे असं म्हणजे घ्यायला गेलं तरी?
हा आहे वजन, हा लगभग वजन अकरा ग्रामचा आहे.
अकरा ग्रॅमचा आहे. ओके.
हा एक बारा एकवीस ग्रामचा आहे.
एकवीस ग्रॅमचा. ओके.
हा नऊ ग्रामचा आहे.
नऊ ग्रॅमचा. आणि हे बघा जास्वंदीची फुलं पण आहेत ना
कुठला साग, हा जास्वंती कलरवाले आहे, प्लेन आहे.
कलरवाले. हा कलरमध्ये. हा तर बघा किती सुंदर वाटतोय, म्हणजे कशी डिझाईन दिली बघा, छान मस्त. आणि जर हे, हे मुकुटला आपण लावतो ना?
हा हे आपल्या देवाची मूर्तीला मुकुट लावू शकतो आपण प्रॉपर.
हो
फोल्ड पण म्हणजे होईल ना,
फोल्ड होईल.
फोल्ड होईल.
हा ते त्या
अच्छा.
साईज म्हणजे जसं असेल,
साईजच्या हिशोबाने फोल्ड होऊन जाईल. सगळ्या मूर्ती आहे.
हां
त्याच्यानंतर छोटीपासून एक तोळेपासून स्टार्ट आहे.
साईज हवी असेल तशी मिळेल का?
एक तोलेपासून.
हा एक तोळेपासून गणपती बाप्पांची मूर्ती आहे, सॉलिड आहे, पोकल आहे आतमधून. परत पूजाची सामग्री आहे.
पूजेची सामग्री सुद्धा आहे का?
हा जे हे सगळे तेच आहे.
हा हे बघा इथे आहेत.
दिवा आहे,
सिल्वर दिवा बघा, फर्स्ट टाइम बघितला, खूप सुंदर वाटतंय.
हम्म, सिल्वर दिवा. आपण जर मग याच्यामध्ये जर असं घेतला समज आणि याच्यामध्ये तेल वगैरे टाकलं, काला बिला पडू शकते ना?
हा घेतला तर ना
काळा पडला तर साफ होते ना,
क्लीन करायचा ना ते,
हा,
क्लिनिंग डेली क्लिनिंग करायला लागते.
डेली क्लिनिंग करून.
हा, तसं पण घरी कर क्लिनिंग करायलाच लागेल.
अच्छा.
पण छान वाटतंय ना काहीतरी असं कॉपरपेक्षा
सिम हा,
हम्म, हा बघा किती सुंदर, काय
सुंदर वाटत.
याच्यात तेल जास्त येऊ शकते.
चमक वाटते. हा,
जर कंटिन्यू झालाय ते मस्त आहे.
हा
तरी पण किती याचा असेल हा ग्रामचा?
हा सव्वा चार तोल्याचा आहे.
सव्वा चार तोल्याचा आहे बघा.
हा, हे तीन तीन तोल्याचे आहेत.
तीन तीन तोल्याचे आहेत आणि हा सव्वा चार तोल्याचा आहे. छान आहे, खूप छान आहे.
बॉक्सची डिझाईन आहे ना,
पिकॉकची डिझाईन. हा, हे पण बघा किती सुंदर आहेत.
याच्यात वेगवेगळी साईज आहे, मोठी छोटी,
किती
अच्छा,
हल्दी नुसार.
सुंदर
हा ही साईज बघा किती सुंदर वाटते.
हा, त्याच्यानंतर ही छोटी आहे अजून.
हम्म. आणि हे वालं पण आहे बघा इथे मस्त मोठे पिकॉक मध्येच आहे ना डिझाईन.
पिकॉक. हा सुंदर, खूप सुंदर आहे ना.
हो, ही पिकॉकमध्येच आहे.
बघा किती सुंदर वाटतोय. आणि इकडे मोदक पण आहेत चांदीचे. साईज जशी हवी आहे तशी तुम्हाला मिळेल याच्यामध्ये. मोठी साईज, मोठावाला दाखवा दादा.
मोठावाला दाखव दादा.
काही काहींचा म्हणजे इच्छा असते का गणपती बाप्पांजवळ मोदक ठेवावा
ओ साईज हवी
हा,
चांदीचा. अरे बघा किती सुंदर आहे. एक मिनिट. हा, हेवी पण आहे.
हेवी आहे.
हेवी आहे. नंतर हा,
मुसक राज पण आहे
मुसकराज पण आहेत.
हो, छोटे मूषकराज आहे.
बघा, छोटे वाले.
हम्म.
याच्यात प्लेन ते आपण कलरमध्ये बघितले, आता हे प्लेन पण आहे.
हा हा हा. वाव, सुंदर आहे, छान आहे, मस्त. आरतीसाठी आहेत. अच्छा अच्छा, कपूर जळतो ते आहे का?
हा,
हे बघा. आणि मुकुट तर बघा किती छान छान आहेत.
मुकुट पण आहे.
पाहिजे तशी डिझाईन तुम्हाला मिळेल याच्यामध्ये.
छोट सिंहासन आहे ग,
सिंहासन. अच्छा हा.
हे सिंहासन आहे चांदीचे.
रेग्युलर यूज साठी आपण घरात यूज करू शकतो ना.
हा, घरात येऊन करण्यासाठी सिंहासन आहे.
हम्म.
छोटा मुकुट पण बघा कॉपर मध्ये, तो गोल्डचं काय दादा फिनिशिंग दिली का?
प्लेटेड आहे, गोल्ड प्लेटेड आहे.
ओके, प्लेटेड.
अच्छा,
छान वाटतं,
हे गोल्ड प्लेटेड आहे, silver plus gold plated.
Okay. आणखीन आपल्याला जर साईज हवी असेल याच्यामध्ये कोणाची रिकमेंड असेल म्हणजे?
रिकमेंडेशन असेल तर मोठी पण बनवता येईल. जी साईज आपल्या देवाच्या चेहऱ्याच्या हिशोबाने मोठी करता येईल.
हां हां हां, जेवढी साईज पाहिजे तेवढे बनव.
येस येस बिलकुल.
आणि आता बघा, आता ज्वेलरी करतात दादा. सुंदर
हे गणपतीचे सजावटचे हे आहे दागिने आपले.
दागिने वगैरे हे बघा किती छान, किती सुंदर वाटेल ना गणपती बाप्पांना हे वेअर केल्यावर.
खूप सुंदर वाटते ते. हे जे डायमंड सारखं जे रेड आहे ना, त्याच्यामुळे खूप जास्त अट्रॅक्टिव्ह
दुर हा दुर
हम्म हम्म.
दिसतोय.
दुर्वाचा पूर्ण एकदम सेट आहे.
सुंदर.
वा,
वा मस्त. तरी पण किती ग्रॅम मध्ये आपल्या तोल्यामध्ये असेल हा?
साडेसात तोलेचा आहे.
साडेसात तोल्याचा आहे.
हो.
आणि हा वाला बघा किती सुंदर वाटतो, एकदम भरलेला असा बनवलेला आहे.
हा मोठा भरलेला एकदम गळी गलेसाठी.
आणि त्याच्यामध्ये असे डायमंड टाकलेत ना, एकदम म्हणजे शाईन, म्हणजे ते चमकतात.
डायमंड आहे पूर्ण.
कॉम्बिनेशन चांगलं होतं, सिल्वर प्लस रेड.
हा हा पूर्ण आहे साडेसात तोलेचा आहे खालचा.
हा, साडेसात तोल्याचा खालचा हा वाला.
हो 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 हो.
हो मस्त छान. आणि हा वाला पण बघा किती सुंदर आहे. जी मोठी मूर्ती असेल ना गणपती बाप्पाची, त्याच्यामध्ये तर एकदम भारी वाटेल.
त्यांच्या हा त्याच्यामध्ये एकदम भारी वाटेल.
हा पण किती तोल्याचा असेल दादा?
हा अकरा तोलेचा आहे.
अकरा तोल्याचा. हे बघा दोन तोल्याचा.
हा छोटा दोन तोलेचा आहे.
आणि
हा हा नऊ तोलेचा आहे. गणपतीला जे पूजनासाठी लागणारे समाई मोठीपासून छोटी वेगवेगळी डिझाईनमध्ये वेगवेगळी साईजमध्ये छोटी समजा हे पंधराशे दोन हजारपासून स्टार्ट आहे, दोन अडीच हजारपासून स्टार्ट आहे.
समाई दोन हजार रुपयापासून. अच्छा,
नंतर हे दिवे आहे, हे वेगवेगळे प्रकारचे हे पण दिवे आहे.
हे बघा किती सुंदर असे आहेत पंच,
पंचमुखी
पंचमुख
छान आहे. आणि स्टार्टिंग काय रेंज आहे?
दिवेची रे हे पण हे दोन अडीच हजारपासून स्टार्ट होऊन जाईल समाई.
दो दोन अडीच.
समय समय
हा मोठी साईज आहे
तरी पण किती तोल्याचे असेल दादा?
ही साडेपाचशे ग्राम म्हणजे एक किलोची जोडी अकराशे ग्रामची जोडी अकराशे ग्राम.
एक किलोची जोडी आहे. अकराशे ग्रॅम एक किलोची जोडी आहे. बघा किती सुंदर.
हा
हम्म, मस्त. आणि त्याच्यामध्ये बघा इथे छोटे छोटे पण साईज आहेत. खूप छान ना स्नेहा.
हो,
आणि याच्यामध्ये काही कालं वगैरे पडत पडत नाही ना चांदी वगैरे?
सिल्वर काळी पडली तर घरी सिंपल आहे, कोलगेट पावडरनी साफ करू शकतो,
कोलगेट पावडर
ओ
कारण आपल्या इकडची हवा खारी आहे, शंभर टक्के काळी पडणार.
हम्म, हम्म, हम्म. आणि आपल्याजवळ हे पण भेटतील ना, जसं आपण जलाभिषेक करण्यासाठी जे आपल्या घरामध्ये तांब आपल्या
तांबा
तांब
घरी आहेत,
तांबा सिल्वरचा तांबा आम्ही घेतला ना.
हा तांब हा सिंबरचं तांबा आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला.
कारण आपण तुमच्या इथूनच घेतलेला, आता जरी पण एक वर्ष झालं असेल, पण आम्ही ते कसं आम्ही व्हिडिओमध्ये दाखवत असतो जलाभिषेक करता येईल, तर आम्हाला खूप जण कमेंट करतात का तुम्ही हा तांब्या कुठून आणलाय म्हणून.
अच्छा
तर आता बघा दादानी आपल्याला नैवेद्यासाठी जे ताट असतंय आणि याला काय म्हणतात दादा?
हा तुम्ही प हे पंचपाळ आहे ना
हां बरोबर, ते नैवेद्य झाल्यावरती म्हणजे पाणी
अच्छा अच्छा,
प्रस हा
आपण
आपण पाण्याचं हे
हा हा
हे करतो.
करतो.
हा
आणि तांब्या बघा, आपण असा वाला तांबा घेतलाय, मोठा साईज आहे, पण बघा डिझाईन बघा,
याच्यात हा
आणि याच्यामध्ये डिझाईन पण मिळतील तुम्हाला.
डिझाईन बघा मस्त. तुम्हाला पाहिजे तुम्ही ते काही लिहून पण घेऊ शकता.
हा हा याच्यात
जसं आम्ही घेतलेला जय श्री महाकाल नाव लिहून घेतलेलं आहे
आम्ही घेतलाय इथे,
हा
इथे.
खूप सुंदर वाटते बघा. म्हणजे
आणि खूप जण आम्हाला कमेंट करायचं म्हणून पटकन आठवलं म्हणून दादाला सांगितलं का तांबे
मो
हे बघा डिझाईन
पण दाखवा.
मोठ्यामध्ये आहे पूर्ण.
बघा, काही काम केलेलं आहे सुंदर.
वाव, एक नंबर.
छोटा पण तांबा आहे बघा सिल्वरचा, किती छोटा. <laughs> क्यूट.
हा, आणि कितीपर्यंत जाईल तरी पण अंदाज दादा तुम्ही सांगू शकताय?
हा अडीचशे ग्रामचा आहे.
अडीचशे ग्रॅमचा आहे का?
हो.
अडीचशे ग्रॅम पासून हे बघा इथे छोट्यापर्यंत तुम्हाला मिळेल.
हा हे छोटं आहे, दोन तोलेचं.
हे बघा दोन तोले. ही साईज पासून हे बघा, ही साईज मोठी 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 मोठी, म्हणजे जसे तुम्हाला साईज पाहिजे.
साईज डिपेंड आहे, म्हणजे तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही साईज घेऊ शकता. आणि हे बघा, हे पण नैवेद्यासाठी छोटासा ताट किती सुंदर गोल्ड प्लेटेड आहे.
हे गोल्ड प्लेटेड गंगा जमना म्हणजे सिल्वर आणि गोल्ड प्लेटेड दोन्ही.
अच्छा, गंगा जमुना बोलतात का?
ओके ओके. आणि याच्यामध्ये पण साईज आहे बघा.
हा,
हे बघा किती क्यूट आणि सुंदर असं दिसते बघा.
याच्यात मोठी साईज पण आहे अजून.
हा, हे बघा, याची त्याच्यामध्ये मोठी साईज सुद्धा आहे.
सर्वात मोठी साईज आहे. हो, खूप सुंदर.
हम्म, खूप छान दिसते.
हे आपल्याकडे gold twenty four carat gold फॉईलची frames आहे.
ओके, जसं कोणाला गिफ्ट द्यायचं असेल.
कोणाला गिफ्ट द्यायची असेल तर सर्वात बेस्ट आहे.
वाव,
याच्यात कधीच कलर जाणार नाही, कारण याच्या याच्यावर सोन्याची फॉईल चढवलेली आहे.
कलर जाणार नाही. हम्म, हम्म, हम्म.
आणि खास आहे की याच्यात कधी रिसेल पण कोणी समजा केली तर सेवन्टी पर्सेंट बायबॅक आहे, कारण याच्यात गोल्ड आहे, त्या हिशोबाने याची परत बायबॅक व्हॅल्यू पण आहे.
हा हा, पण गोल्ड आहे. हा हा. अच्छा,
सेवन्टी पर्सेंट
हां हां आणि ही कधी लाईफ टाईम खराब होणार नाही.
सेवन्टी पर्सेंट. अच्छा अच्छा. ओके, बघा किती सुंदर अशी कारागिरी पण केलेली आहे आतमध्ये, मस्त, खूप छान.
हे गिफ्टसाठी याच्यात वेगवेगळे राम दरबार आहे,
हे बघा. हम्म.
शिवपार्वती गणेश, शिवपरिवार आहे, राधाकृष्ण आहे, दुर्गा माता आहे, सरस्वती आहे, बालाजी आहे,
वा, खूप छान. राधाकृष्ण आहे हे बघा, दुर्गा माता. अच्छा, आणि याच्यामध्ये मोठे फ्रेम सुद्धा आहेत हे बघा.
मोठे फ्रेम आहे.
वा, खूप छान.
त्याच्यात राम दरबार, गणेशजी, ही कोणाला देवाची नाही द्यायची, नॉर्मल फ्रेम आहे ती पण गिफ्ट देऊ शकतो आपण.
द्यायचे हा तर. आणि जर तुम्हाला बघा याच्यामध्ये जर कशी डिझाईन हवी असेल तशी.
याच्यात कस्टमाइज पण होऊ शकते, मोठीत मोठी पण होऊ शकते, म्हणजे अगदी दोन बाय तीन फूटची पण फ्रेम मोठी बनवू शकतो आपण.
ओके, हे बघा वर पण लावले, खूप छान छान असे हे केलेले आहेत. आणि स्टार्टिंग प्राइस काय असणार याच्यामध्ये? पंधराशे, साडे पंधराशे पासून ते अंदाज एक
साडे पंधराशे पंधराशे हा पुढे तर लाख दोन लाख पर्यंत पण आहे फ्रेम,
पाहिजे तेवढा साईज.
ते पाहिजे तेवढं साईज.
जेवढी मोठी साईजच्या हिशोबाने.
ओके, तर बघा हे पण खूप छान आहे तसे गिफ्ट देण्यासाठी. तिरुपती बालाजी पण बघा किती छान वाटतात. आणि जर विकत घेतले तुम्हाला सत्तर टक्के तुम्हाला रिटर्न, म्हणजे जर हे करायचं.
जर बायचान्स कधी कोणाला, कारण याच्यात गोल्ड आहे प्रॉपर, तर त्या हिशोबाने याची बायबॅक पण पूर्ण मिळेल.
हम्म, हम्म, हम्म. ओके
हे आहे ट्वेंटी फोर कॅरेट सिल्वर, म्हणजे हंड्रेड पर्सेंट सिल्वर आहे याच्यात, ट्रिपल नाईनची.
ओके. Triple nine.
हो, याची खासियत आहे कधी पण काळी पडणार नाही.
अच्छा.
बायचान्स हे बॉक्समध्ये जर पॅक राहिली आणि काळी पडली तर hundred percent piece to piece exchange होऊन जाईल.
हां हां हां. डायरेक्ट एक्सचेंज होऊन जाईल.
हा, हे याचा उपयोग मेन कारमध्ये लावू शकतो आपण, कोणाला गिफ्ट द्यायचं असेल गिफ्ट देऊ शकतो.
ओके. हां.
याचा कलर, याचं जे कारिगिरी आहे, याची बारीकी आहे,
आणि कारिगिरी बघा किती सुंदर.
किती सुंदर केली.
फिनिशिंग आहे.
हे बघा इथे तुम्ही बघताय आपले रामलल्ला. वा, किती सुंदर असं बनवलेलं आहे बघा.
याच्यात गौतम बुद्ध आहे,
गौतम बुद्ध आहे.
राधाकृष्ण,
हा राधाकृष्ण आहे,
राधाकृष्ण आणि इथे स्वामी
स्वामी समर्थ,
स्वामी समर्थ,
समर्थ बघताय बघा, खूप छान. पंचमुखी हनुमंत आहेत, महादेव आहेत, भरपूर आहे बघा. आणि छोटी साईज पण तुम्हाला मिळेल याच्यामध्ये.
बाल.
हे बघा किती सुंदर वाटेल आणि किती भारी वाटेल ना असं म्हणजे फोर व्हीलरमध्ये ठेवल्यावरती.
गणपती बाप्पा बघ बालरूपमध्ये.
आणि याची खासियत बघा, इथून जर तुम्ही असे घेताय ना हे गिफ्टिंगसाठी पण, आणि नाहीतर असे फोर व्हीलरमध्ये तर जा-, जास्त यूज करतात ना दादा,
हे मॅक्झिमम फोर व्हीलरसाठी यूज होते.
फोर व्हीलरसाठीच होते ना.
येस, जर फोर व्हीलरसाठी यूज केलं आणि बायचान्स पडून पडून काळी पडली तर हंड्रेड पर्सेंट एक्सचेंज होऊन जाईल.
काली पडली तर डायरेक्ट एक्सचेंज करून मिळेल. ओके. आणि स्टार्टिंग प्राइस किती? आठशे रुपयापासून स्टार्ट आहे.
आठशेपासून स्टार्ट आहे.
आठशे रुपयापासून स्टार्ट आहे. खूप छान. आणि तुम्ही मूर्तीमधली जी कारागिरी आहे ना ती बघा किती छान अशी केलेली आहे, सुंदर. हा असं म्हणजे छमछम असा आवाज आला पाहिजे मस्त.
हा हे फुल आहे और बच्चे भी होता
सानू इथे ये बघू.
आता आम्ही आलोय तर विचार केला की चला आता सानूसाठी पैंजण पण घेऊया.
सानूसाठी पैंजण पण घेऊया.
सानू तुला कसे पाहिजे बघा.
कसे पाहिजे ते?
फुल फुल.
हम्म.
ते लहान असतानाच बरे होते एवढे.
नाही नाही, मोठे पण आहे ना, तर एवढे मोठे पण घेतात.
हा एवढे घुंगरू ना, ते
हा
हा
छम छम छम.
डिझाईनची काही तुम्हाला कमी नाही हा इथे, कधी पण या तुम्ही एनी टाईम.
हे बघा, हे मधी मधी घुंगरू लिमिटेड.
हे बघा, वा वा वा, एकच नंबर. हे बघा डिझाईन बघा किती सुंदर अशी आहे.
सानू कसं तुम्हाला असं आवडतं तिला घुंगरू?
नाही नाही आपण बघूया ना. आता ना आम्ही सानूसाठी पैंजण बघतोय.
दादानी एवढे काढले की आता फुल कन्फ्यूज होणार मी, सानूला कोणते घ्यायचे ते.
ॲक्च्युली आम्हाला ना खूप दिवसापासून म्हणजे असं छमछम वाजतात ना तेच आम्हाला बघायचं होते.
हे फुल घुंगरू आहे.
एकदम आहे एवढं
फुल घुंगरू आहेत ना.
हा
छान छान की सगळ्यांना आवाज जाईल.
हा <laughs>
हा बिलकुल बिलकुल.
जे नको एवढं. आता आपण फॅन्सी मध्ये बघूया. हे बघा, हे पण सुंदर वाटतात असे.
डिझाईन खूप आहेत हा इथे. हे फक्त हे कमीच काढलेले आहेत ऑलरेडी. म्हणजे दादा एवढे कार होते, आम्ही सांगितलं की एवढे पण नका दाखवू. हे बघा ही डिझाईन पण बघा किती म्हणजे युनिक मध्ये पण आहेत ना, युनिक म्हणजे जे आता
हा
फॅन्सी
आता
फॅन्सी आहे,
ट्रेंडिंग आहे.
फॅन्सी.
ट्रेंडिंग आहे सगळे, लाईट वेटमध्ये एकदम छोटेमध्ये मस्त आहे.
हा हा बघा किती छान आहे, सुंदर आहे. तर हे बघा फायनली आम्ही ना सानूसाठी ही चॉईस केलेले आहेत, हे चॉईस केलेले आहेत पैंजण
घुंगरूवाले,
घुंगरूवाले. आणि खूप छान म्हणजे आवाज खूप छान येते. आणि माझे म्हणजे माझा एक हे होता का सानूसाठी असे पैंजण घ्यावं.
घुंगरूवाले सानूचा ऐक
ॲक्च्युली आम्ही बघा असे पण बघत होतो, पण हे याच्यामध्ये जास्त आवाज नव्हता येत.
हा
हे कसं घातल्यावरती छमछम छमछम आवाज.
हा
छान वाटत, त्याला भरलेले वाटतात ना, तर तुझ्या
हा
जाड आहे.
पायाला सूट पण होतं.
हम्म हम्म.
हा प्रॉपर जाड आहे, घुंगरू जाड आहे, घुंगरू लवकर खराब नाही होणार. हे हे पाच
आणि किती तोल्याचं आहे हे? आणि स्नेहासाठी स्नेहाने हे घेतलेले आहेत.
हा, कारण ते घेतले ना ते मला काढून ठेवले, ते काले पडले, तर मी विचार केला हे घेते, रेग्युलर यूजसाठी चांगले ते,
मस्त आहे,
हां
ते कधीतरी हे रेग्युलर.
फॅन्सी.
बघा दादा किती झाले आपले. हे बघा इथे काकी आहेत, नमस्कार.
नमस्कार.
तर आपले आपल्याला ओळख दिली का, म्हणजे आपले व्हिडिओज बघतात, तर काय घ्यायला आले तिथे तुम्ही?
मी पायातले पट्टे घ्यायला आले आणि नेहमी मी इथूनच घेत असते.
अच्छा अच्छा अच्छा,
सोनं पण घेते आणि चांदी पण इथूनच घेते मी सगळं.
इथूनच घेताय का?
आल्यापासून म्हणजे उलव्याला आल्यापासून मी इथंच घेते.
इथूनच घेता. अच्छा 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 अच्छा. मग घेतला कोणती डिझाईन?
हो, घेतलं नाही घेतलं.
अरे वा, हे बघा, हे घेतलेले आहेत, छान.
आतमध्ये पण गेले ना
आणि ज्वेलरीबद्दल काय बोलणार, कसं आहेत म्हणजे?
नाही, ज्वेलरी खूप चांगली आहे आणि इकडे आम्हाला पण तसं कमी जास्त पण करतात, म्हणजे असं हे पण नाही, म्हणजे सगळे व्यवस्थित आहे, सगळे चांगले.
आणि इथला जो शेट आहे, हां हां, व्यवस्थित आहेत ना?
मुलाचं पण आम्ही कडं पण तिथंच केलेलं.
अच्छा अच्छा. नमस्कार दादा.
त्याचं पण कडं इथंच केलं होतं.
इथंच केलं होतं का? अच्छा अच्छा. अरे वा, मस्त. दाखव दादा जरा.
म्हणजे आमच्या इथंच असतं सगळं.
हम्म, छान, मस्त. Thank you ओळख दिल्याबद्दल. Thank you दादा. फायनली सानूसाठी पैंजण घेतलेले आहेत आणि पूर्ण म्हणजे आता या ज्वेलरीमध्ये, सागर ज्वेलरीमध्ये तुम्हाला आता कसं गणपती येतात तर डेकोरेशनसाठी काय काय मिळेल, कोण
Thank you. हां. तर लवकरात लवकर व्हिजिट करा, कारण तुम्हाला जे काही तुमचं म्हणजे रिकमेंड असेल, तुम्ही जे काही रिक्वायरमेंट करणार सांगणार ते सगळं होऊन जाईल.
ते आता होऊन जाईल ते.
हो होऊन जाईल.
कारण कमी दिवस राहिले, सात पाच दिवस राहिले.
येस, पाच दिवसच राहिले आता तर.
हो.
आणि स्क्रीनवरती आम्ही कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेले आहेत, तर तुम्हाला म्हणजे तुम्ही उलवेमध्ये आलात, एकदम साधा लोकेशन आहे, तुम्हाला इथे शगुनजवळ यायचं आहे. शगुनजवळवरनं तुम्हाला राईट मारायचं आहे सेक्टर वीसमध्ये, पाच मिनिटाच्या अंतरावरती.
पाचवी बिल्डिंग आहे. हा,
साधं जर तुम्ही कोणाला सुद्धा विचारलं ना का सागर ज्वेलरी उलवेमध्ये कुठे आहे सेक्टर वीसमध्ये, लगेच तुम्हाला सांगतील. आणि जर तुम्ही तुमची गाडी वगैरे घेऊन येत आहे तर त्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये Map दिला आहे, तर तुम्ही Map थ्रूनी सुद्धा इथपर्यंत येऊ शकताय. स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.